नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे तिब्बल सीट. आज परत एकदा आपण चालू करत आहे नवीन किल्ल्याचा ट्रेक, ज्या किल्ल्याचं नाव आहे कोरीगड. आणि कोरीगडाला आपण चाललोय. बऱ्याचशा घटना घडल्या या कोरीगड गडाला जाताना. आत्ता सकाळ सकाळी पाच सहाला उठून आम्ही निघायला लागलोय, पण या एवढ्या कमी वेळातच काय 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 घडलंय जे की मी तुम्हाला सांगेनच. आत्ता सध्या तर आता आम्ही मधल्या वाटेमध्ये आहे, मुळशीच्या रस्त्याला जवळपास, किल्ल्याच्या जवळपास आ- आलेलोच आहे आम्ही. बघूया की अजून प- किती दूर आहे, कारण अं, पुण्यापासनं एक ॲटलिस्ट साठ किलोमीटर आत मुळशीतून अं, हा किल्ला आहे. लास्ट टाइम जसं आपण अं, तिकोना किल्ल्याला आलेलो, सेम रस्त्यानंच आपण यायला लागतंय, पण मध्ये एका ठिकाणी आपल्याला वळून कोरीगडाला यावं लागतंय. आणि सध्या आपण पोहोचलेलो आहे कोरीगडाच्या पायथ्याला. पायथ्याला आल्या आल्या इथं आपल्याला पार्किंगची सुविधा आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक व्हेकलसाठी पन्नास रुपये द्यावे लागतील. आपल्या दोन गाड्या आहेत, त्यामुळे आपण शंभर रुपये दिलेले आहे. पण सगळ्यात सुरुवातीला बघितलं तर सुरुवातीलाच आपल्याकडे इथं कचरा दिसायला लागला. ह्या ज्या बाटल्या दिसायला लागल्या तुम्हाला, म्हणजे गडावर येताना पर्यटकांचं स्वागत कसं झाले हे तुम्हाला दिसू शकते. मला असं एवढंच म्हणायचं आहे की कुठंही गेला तरी तुमचा कचरा तुम्ही तुमच्या सोबत ठेवा, मगच आपले गड स्वच्छ राहतील.
आपण जे सगळे किल्ले बघायला लागलोय ते जवळपास आपल्याला एका गडावर गडावरून सगळे गड दिसतील अशा अंतरावर आहेत. म्हणजे आपण बोट करून दाखवू शकतो की प्रत्येक गड कुठे कुठे आहे. आणि हे सगळे किल्ले एकाच प्रांतात येतात, ते म्हणजे मावळ प्रांत. लास्ट टाइम लास्ट टाइम जेव्हा आपण ति तिकोना किल्ल्याला गेलेलो त्यावेळी एवढं पब्लिक नव्हतं. हा, ती गोष्ट वेगळी होती की आम्ही एक वाजता चालू केला होता ट्रेक. खरं यावेळी बरोबर आठ वाजता आपण ट्रेक चालू केला, आठ साडेआठच्या टाईमला सकाळ सकाळी, त्यामुळे पब्लिक पण जास्त आहे. बघूया गडावर किती मिळते. जवळपास एक पाचशे मीटर चालल्यानंतर आपल्याला पक्क्या पायऱ्या दिसतात, ज्यामध्ये आपण पायऱ्या चढून जाऊ शकतोय. याच्या आधी एक नॅचरल वाट होती ज्यातनं आपण येत होतो. चला
दाखव की एकदा,
परत एकदा परत एकदा
परत एकदा.
शूट कर.
कसं मारायचं? मार.
वापरासाठी चांगला असेल तर पिण्यासाठी. इथे आधी सगळं पक्का खडकाची भिंत होती, त्यांनी दगड काढले शिवाजी महाराजांनी गड किल्ले बांधताना, आणि ते दगड काढून ते दगड वापरून किल्ल्याची तटबंदी बांधली. आणि मग ही जी गुहा तयार झाली तिथे पाणी जिरकू लागलं. त्याची कधी टाकी ते बघ, कधी टाकी तयार झाली, बेडूक आला बेडूक. त्या टाकी पाणी आपण कधी वापरासाठी वापरलं, कधी पिण्यासाठी वापरलं जर चांगलं असेल तर, असे दोन्ही उपयोग झाले.
जे तपस्या करण्यासाठी थांबत होते एकेका डोंगरांवर, तर हे असं अशाच टाईप अशा गुहा आहेत.
अच्छा, त्या कोपऱ्यावर म्हणताय.
हा राईट, कराडच्या साईड.
हा
तर अशाच टाईपच्या बऱ्याचशा मोठं ते स्ट्रक्चर आहे.
हम्म हम्म
ठीक आहे, तर यामध्ये अशा दोन खोल्यांच्या अशा गुहा तिकडे राईट, आणि अशा छोट्या छोट्या आहेत
वापरत असतील करेक्ट.
माती सोबत गवत टाकूया.
आणि प्लस त्यांच्यामध्ये एक मोठा असा मंडप टाईप असं एक स्ट्रक्चर आहे, ज्यामध्ये ती लोक एकत्र बसायची.
हम्म. हा, बरोबर आहे.
खाई आता चारासारखं.
I think नंतर त्याचा उपयोग तसाही झाला असेल.
हा, असू शकते.
इनिशियली ते कशासाठी सुरू झालं आपल्याला.
माझा फोटो नाही आला. तर फायनली आपण गडावर आलेलो आहे आणि गडावर आल्या आल्या गडाबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला सूचना पत्रकावर आणि त्याच्या साईडला एक स्टोन आहे ज्याबद्दल त्या अ, अभिप्राय दिलेला आहे, तर त्यामध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन मिळालेलीच आहे. पण गडावरून जर आपण समोर आलो तर डिरेक्टली सुरुवातीला तुम्हाला एक महादेवाचं मंदिर दिसते, जे बरोबर आल्याला लेफ्ट साईडला आहे आणि लेफ्ट साईडला त्या मंदिराच्या बरोबर समोरच चार त्या काळातल्या गडावरच्या बुरुजावरच्या तोफा आपल्याला तिथे दिसतात, ज्या की तुम्हाला त्या कंडिशनमध्ये बघायला मिळतील. आज त्या अ, तोफांना अ, हारांनी सजवलेलं आहे. आता बघूया आपण पूर्ण तटबंदीला फिरून एक चक्कर मारून यायच्या, ज्यामध्ये आपल्याला सगळं काही वस्तू आणि तिथल्या अ, गडावरच्या प्रत्येक गोष्टी बघायच्या आहेत आणि त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं. टाक्या आहेत या सगळ्या पाण्याच्या टाक्या.
होय काय? काय सांगाल?
गडाच्या पूर्ण गडावर जे जे लोक आहेत त्यांच्यासाठी पाण्याचा पुरवठा इथून होत होता.
आपलं जे औचित्य होतं ते साध्य झालेलं आहे असं मला वाटतंय, कारण वातावरण पण एक नंबर झाले आणि गड दिसायला अतोनात सुंदर आहे.
अरे नेटवर्क नाही आहे नीट.
लयच उंच आहे रे.
पाच अबे जा ना, पाच किलो का डंबल छह किलो का हो गया तेरे को.
अरे अरे
वेळ नाही, वेळ नाही,
वेळ पण नाही, त्यांना पण वेळ नाही.
कमा
आता अवघड झालं भाई.
कुठले ते वरून टाक,
कांदा राहील दादू फक्त.
बस ते नको टाकू, लय होईल.
नाही
हलवून टाकते ते लगेच.
चल येऊ दे पटकन. ती टाक नंतर.
बस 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 बस.
टाक सगळं, सगळंच टाक आता.
हा, टाक, हा, हलव.
हा पहिला आलो एक हात टाकून.
कांदा राहिला की टाकायचा.
अरे बाबा थांब रे,
व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित.
बघ की टाकलं ते.
हा, टाक सगळं सगळं टाक.
हा व्हिडिओ देऊ द्या. काय टाका तुम्ही डायरेक्ट करी पडतीये, सांगा पडते.
येते येते, टाका टाका.
वर यायला लागणार परत. अशा प्रकारे आपला कोरीगडचा ट्रेक संपलेला आहे. घामानं कोल्हाची झालेला आहे. आपला कोरीगडचा ट्रेक संपलेला आहे आणि आपण गड उतरून खाली येत आहे गाड्यांपाशी आपल्या. आणि हा व्लॉग आता आपण एडिट करून टाकणार आहे थोड्याच दिवसात, त्यामध्ये तुम्हाला दिसतील कोरीगडाचे सिनेमॅटिक व्ह्यूज पण आणि थोडीफार इन्फॉर्मेशन पण. त्यापेक्षा जास्त आम्ही किती एन्जॉय केला हे जास्त दिसेल. तर फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जरा वाढवा चॅनल, सपोर्ट करा. अशीच इन्फॉर्मेशन आम्ही व्लॉगद्वारे तुम्हाला प्रोव्हाइड करत राहू.
Bye bye, good night.
Bye सगळेजण बाय म्हणा भावानो.
Bye bye, good night.
मोटेश, बोलेश, सूरज यांच्याकडून पण तुम्हाला बाय.